सुरेश धस यांना आता देवेंद्र बाहुबलींचं संकटमोचक होण्याचे वेध लागलेले आहेत असं एकूण त्यांच्या वर्तणुकीतून दिसायला लागलेलं आहे. उदाहरण, स्वर्गीय सोमनाथ सूर्यवंशींच्या मृत्यू प्रकरणात जे पोलीस आहेत त्यांना जरा समजावून घ्या, त्यांना माफ करा, अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी केलं आणि त्यांच्या विरोधात आरोपांची राळ उठलेली आहे. अर्थात सुरेश धस यांनी मी संतोष देशमुख असो, सोमनाथ सूर्यवंशी असो, महादेव मुंडे असो किंवा आणखी कोणी असो, ज्यांचा मुडदा पाडण्यात आलेला आहे त्यांच्या कुटुंबांना न्याय मिळवून देण्यासाठी मी कोणत्याही परिस्थितीत माघार घेणार नाही असं वक्तव्य केलेलं आहे. आता मुळात मुख्यमंत्री devendrafadanvis यांनी 10 डिसेंबरला जी घटना घडली परभणीमध्ये, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची विटंबना, आणि मग दुसऱ्या दिवशी 11 डिसेंबरला जन आक्रोश माजला रस्त्यावर आणि तो माजलेला असताना त्यावेळेला पोलिसांनी ज्या पद्धतीने कारवाई केली, कोम्बिंग ऑपरेशन केलं, नको त्या लोकांना भरपूर मारहाण केली, याची त्याला जे जबाबदार आहेत त्यांना निलंबित जरूर केलं गेलं आणि अनेकांना जी अटक झाली त्याच्यामध्ये सोमनाथ सूर्यवंशी यांना देखील अटक झाली आणि मग त्यांचा मृत्यू झाला पोलीस कोठडीमध्ये. मग पोलीस कोठडीमध्ये जो मृत्यू झाला त्यांचा, तो श्वसनाच्या विकारामुळे झालेला असं मुख्यमंत्र्यांनी सभागृहामध्ये निवेदन करताना सांगितलं. आणि त्यानंतर मुख्यमंत्र्यांवर अशी वेळ आली की हा मृत्यू जो आहे तो पोलिसांच्या मारहाणीतून झालेला आहे, तसा पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट आलेला आहे आणि मग कारवाई करावी लागलेली आहे. आणि तब्बल 2 महिन्यानंतर काही पोलीस अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना निलंबित केलेलं आहे. आणि मग ते निलंबित कसं केलंय याची माहिती प्रशासनाच्या वतीने द्यायची म्हणून आमदार मेघना बोर्डीकर आणि आमदार सुरेश धस हे नाशिकला जिथे लॉंग मार्च चालू होता तिथं पोहोचले आणि तिथं त्यांनी माहिती दिली. ती माहिती देत असताना सुरेश धस यांनी नको ते वक्तव्य केलं. मग सोमनाथ सूर्यवंशींची आई असेल, भाऊ असेल, त्या कुटुंबाने सुरेश धस यांना तुमच्या घरात जर अशा प्रकारे कुणाचं मरण ओढवलं असतं तर तुम्ही काय केलं असतं, तुम्ही पोलिसांना माफ केलं असतं का, असा प्रश्न विचारलेला आहे. आणि एकूणच म्हणजे संतोष देशमुख असेल, somnathsuryawanshi असेल, महादेव मुंडे असतील, संगीत डिगोळे असतील, जे कुणी असतील त्यांच्या हत्या तर झालेल्या आहेत. गुन्हेगारांना कोणती जात धर्म काही नसतो, त्यांनी ते केलेलं आहे, त्यांना पक्ष देखील नसतो, समाज देखील नसतो, परंतु तो त्या दुर्दैवी घटना घडल्यानंतर त्याच्यातून आपली राजकीय पोळी कशा प्रकारे भाजून घेता येईल याचा प्रयत्न राजकीय नेते करत असतात. मग त्याला कुणी अपवाद आहे असं काही म्हणण्यासारखी परिस्थिती दुर्दैवाने maharashtraमध्ये आणि भारतामध्ये नाही. आणि एकूणच सुरेश धस यांना जे संकटमोचक होण्याचे जे वेध लागलेले आहेत या प्रश्नी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. तटस्थ पत्रकारिता म्हणून सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून आपण चर्चा करत असतो, तेव्हा विनंती आहे की चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. हे बघा, सुरेश धस यांची भरपूर आपण वाहवा केलेली आहे. का केलेली आहे? त्यांनी संतोष देशमुख यांची ज्या पद्धतीने क्रूर हत्या झाली त्याचा सगळा पट त्यांनी विधिमंडळाच्या पटलावर विधानसभेच्या सभागृहामध्ये मांडला आणि सगळ्या लोकप्रतिनिधींच्या डोळ्यामध्ये अश्रू साचले. मुख्यमंत्री devendrafadanvis यांनी गांभीर्याने नोंद घेतली आणि सुरेश धस तुमचा प्रत्येक प्रश्न धसास लावू असं आश्वासन दिलं आणि भलं मोठं निवेदन मुख्यमंत्री या नात्याने त्यांनी maharashtraला केलं, maharashtraसमोर सादर केलं. मग ते करत असताना त्यांनी सोमनाथ सूर्यवंशींचे जे संदर्भ आहेत, त्यांच्या मृत्यूचे, कसा मृत्यू झाला त्या संबंधात जे म्हटलं होतं त्यावेळेला की त्यांना श्वसनाचा विकार आहे तसं डॉक्टरांनी सांगितलेलं आहे आणि पोलीस कोठडीमध्ये ते होते आणि तिथे त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. बाकी त्यांनी 11 डिसेंबरला ज्या पद्धतीच्या घटना झाल्या, काय काय झालं त्याचं भरपूर त्यांनी निवेदन केलेलं होतं. आता प्रश्न आहे की सोमनाथ सूर्यवंशींना न्याय कोण देणार? मग तो गृह खात्याने न्याय दिला पाहिजे, maharashtra सरकारने न्याय दिला पाहिजे. आणि मग 2 महिन्यानंतरही नेमका कोणत्या कारणामुळे सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू झाला याच्यावर प्रश्नचिन्ह यावं, अजूनही ते तेवढं मोठं असावं, याचा अर्थ काय? व्यवस्थेमधली आपली गृह मंत्रालयाची यंत्रणा काय करते, वैद्यकीय यंत्रणा काय करते, विविध तज्ज्ञांची यंत्रणा काय करते, म्हणजे काय या व्यवस्थेमधले जे दोष आहेत हे दोष त्याला कारणीभूत आहेत की म्हणजे आता सगळ्या फॉरेन्सिक लॅबोरेटरी आहेत जिकडे तिकडे, पोस्टमॉर्टमचा जो रिपोर्ट येतो त्याच्यामध्ये वेगळं म्हटलं जातं. मग ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर असतील, केंद्रीय मंत्री रामदास आठवले असतील किंवा इतर सर्वजण असतील, त्यांना पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट मिळाल्यानंतर किंवा त्याच्या आधी त्यांनी जे म्हटलं होतं की हा जो मृत्यू आहे सोमनाथ सूर्यवंशींचा तो पोलिसांच्या मारहाणीमुळेच झालेला आहे. म्हणजे ज्या वेळेला सोमनाथ सूर्यवंशी यांच्या संदर्भात आणि अटक केलेल्यांच्या संदर्भात न्यायालयामध्ये परभणीच्या जामीन कुणाला द्यायचा आहे वगैरे याच्यासाठी जे पोलीस गेले होते त्यावेळेला सोमनाथ सूर्यवंशी यांना जामीन मिळाला. म्हणजे याचा अर्थ काय की त्यांनी कोणताही गंभीर गुन्हा केलेला नाही. म्हणजे अतिशय सुशिक्षित असा हा सोमनाथ सूर्यवंशी, जो विधी शाखेचा विद्यार्थी, त्याला वकील व्हायचं होतं, अतिशय हुशार, आणि मग तो कोणत्या समाजाचा, वडार समाजाचा, दलित समाजाचा, मग मी दलित समाजाचा, मी वडार समाजाचा वगैरे असे काही तो टिमकी वाजवत फिरवत नव्हता. परंतु भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची विटंबना झाल्यानंतर जो लोकांचा उद्रेक झाला तो कशा प्रकारे होतोय हे तो आपल्या मोबाईलच्या कॅमेऱ्यामधून टिपत होता. आणि मग पोलिसांनी त्याला हा आंदोलन करतोय असं गृहीत धरून त्याला तुरुंगामध्ये डांबलं आणि बेदम अशी मारहाण केली. त्याची आई जे बोलतीये अगदी टाहो फोडून, ती पहिल्या दिवसापासून बोलतीये, ती आज बोलत नाहीये. ती सांगते की माझ्या लेकराला इतकं मारलं गेलेलं आहे, त्याच्या बरगड्या तुटल्या, त्याला खूप मारलं गेलेलं आहे. आणि सुरेश धस ज्या वेळेला मला भेटायला आले रात्री 2:30 वाजता, त्यावेळेला त्यांनी सांगितलं की अरे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तर सभागृहामध्ये वेगळी माहिती देऊन बसलेले आणि हे असं कसं काय, असा प्रश्न मला सुरेश धस यांनी विचारला होता. असं आज सोमनाथ सूर्यवंशीची जी आई आहे, विजया आई, त्यांनी सांगितलेलं आहे. मग सुरेश धस यांनी ज्या प्रकारे संतोष देशमुख यांचं प्रकरण म्हणजे मृत्यू, त्यांचा हत्या, ते प्रकरण हाताळलेलं आहे, त्यांनी अतिशय त्यांना बक्षीस द्यावं म्हणजे त्याप्रमाणे त्यांनी काम केलेलं आहे आणि आजही ते करत आहेत आणि ते चालू ठेवणार आहे असं ते म्हणत आहेत, हे सुदैव आहे.
आता याच्यामध्ये ते कोणत्या म्हणजे मुंडे घराण्यांचं राजकारण संपवायचं आहे का, धनंजय मुंडेंना राजकारणातून संपवायचं आहे का, पंकजा मुंडे यांच्या देखील संशय, यांच्या भोवती देखील संशयाची भूतं राहावेत म्हणून काही राजकारण खेळायचं आहे का? आणि हे सगळं करत असताना त्यांना शाबासकीची थाप हवी आहे ती देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांची. मग आता मनोज जरांगे पाटील ज्या पद्धतीने आंदोलन करत होते, करत आहेत, त्याच्याविषयी बोलण्याचं काम देखील कोण करतंय आज? सुरेश धस करतात. की मंत्र्यांची नवीन उपसमिती नेमली जाणार आहे, मंगळवारी कॅबिनेट मीटिंग होणार आहे, त्याच्यामध्ये ज्या मागण्या करण्यात आलेल्या आहेत, ज्या तत्कालीन शिंदे मुख्यमंत्री शिंदे यांच्या नेतृत्वाखाली जी काही समिती नेमली, त्यांनी त्यांच्या आदेशानुसार जी माजी न्यायमूर्ती संदीप शिंदे समिती नेमली होती त्याच्या कामकाजाविषयी चर्चा होणार आहे. हे कोण सांगताय? हे आमदार सुरेश धस सांगतात. हे शासनाला सांगता येत नाहीये, शासनाच्या इतर कोणत्या मंत्र्याला, जबाबदार मंत्र्याला सांगता येत नाही. ते काम कोण करताय? सुरेश धस करतात. म्हणजे ज्या प्रकारे गिरीश महाजन संकटमोचक संकटमोचक म्हणून सगळीकडे, बदलापूरची घटना असेल गिरीश महाजन आहे, आंतरवाली सराटीमध्ये गिरीश महाजन आहे, सगळीकडेच गिरीश महाजन असायचे. आता सुरेश धस यांनी त्यांची जागा घेतलेली. मग ती जागा घेतल्यानंतर आपण कसं दुटप्पी बोलतोय याचं त्यांना भान राहिलं नाही. म्हणजे संतोष देशमुख यांच्या हत्येच्या संदर्भात ते बोलताना म्हणतात की तृप्ती देसाई ज्या पद्धतीने म्हणतात की परळीमधले जवळपास 26 पोलीस कर्मचारी अधिकारी हे वाल्मिक कराडच्या दावणीला बांधलेले आहेत, तर त्याच्यावर सुरेश धस असं म्हणतात, अहो 226 नाही तर 226 अधिकारी आहेत. मग कशा पद्धतीने ते वाल्मिक कराडच्या हातातले बाहुले आहेत याचे अनेक उदाहरणं देतात. करुणा मुंडेंच्या गाडीमध्ये रिव्हॉल्वर कुणी ठेवलं? पोलिसांनी ठेवलं. कोणत्या पोलिसांनी ठेवलं? भास्कर केंद्रेंनी ठेवलं. कसं ठेवलं? बाईचं रूप घेऊन ठेवलं वगैरे ते सगळं सांगतात आहे. म्हणजे पोलिसांना सह आरोपी केलं पाहिजे या सगळ्या याच्यामध्ये असं ते सांगतात आहे. आणि इकडे मात्र ते काय बोललेले आहेत लॉंग मार्चच्या ठिकाणी ते थांबवण्याच्या वेळेला ते वेगळं उलट बोललेले आहेत. आज ते सांगत आहेत 156(3) अन्वय तुम्ही हे करा, पुन्हा चौकशी करा, अमुक करा तमुक करा, असं ते जरूर सांगत आहेत. म्हणजे ती आता सारवा सारव ते करायला लागलेले आहे. आता हे यांना ते काय झालेलं आहे की त्यांना तो मोह पडलेला आहे की आपल्या नेतृत्वाबद्दल त्यांचा आत्मविश्वास वाढणं स्वाभाविक आहे की त्यांनी मधल्या काळामध्ये जे काही आतापर्यंत जे काही केलेलं आहे काम ते उल्लेखनीय आहे, त्याची स्तुती सगळ्यांनीच केलेली आहे, आपण देखील केलेली आहे, सगळ्यांनी स्तुती केलेली आहे. परंतु आता याचा काय आपल्याला लाभ होऊ शकतो?
म्हणजे आष्टीला शासकीय कार्यक्रम ठेवला, त्याच्यामध्ये त्यांनी ज्या पद्धतीने भाषण केलं की मेरे पास देवेंद्र फडणवीस है आणि संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना न्याय देऊ शकणार, मारेकऱ्यांना फाशी देऊ शकतील असे देवेंद्र बाहुबली आपल्या सोबत आहेत, अशा प्रकारे ते बोलले. म्हणजे मराठा समाजाचा जो रोष आहे देवेंद्र फडणवीस यांच्या बद्दलचा तो कुठेतरी कमी झाला पाहिजे. त्या आपण असा उल्लेख केला की त्याला टाळ्या मिळाल्या पाहिजे. दुसरीकडे मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या आणि काय त्याच्यामध्ये धोरण आहे, फडणवीस काय करतात हे देखील सांगण्याचं म्हणजे ते प्रवक्ते झाले आता, ते पूर्ण त्या पद्धतीने ते बोलायला लागलेले. मग दुसरीकडे आता राजकारण, मग जितेंद्र आव्हाड, सुषमा अंधारे, अमुक दमुक हे जे सगळं सुरू आहे की सुरेश धस कसे दुटप्पी आहेत वगैरे ते सगळं आहे ना. सुरेश धस यांना फार म्हणजे काही आता त्यांना त्यांचा जो काही दुटप्पीपणा दिसून आलेला आहे त्याच्याहून त्यांना दिसते की फार त्यांना काय की याच्या म्हणजे खऱ्या अर्थाने ते काही जे मृत्यू पावले म्हणजे खरंच यांच्या मनामध्ये किती कणव याची शंका उपस्थित व्हावी. म्हणजे परभणीला ज्या वेळेला मोर्चा निघाला त्यावेळेला त्यांनी ते नाव घेतलं, हे सगळं मोठं भाषण केलं, आजही ते करत आहेत. पुण्यामध्ये देखील ते बोललेले, सगळीकडे ते बोललेले आहेत. धनंजय मुंडे यांनी का राजीनामा दिला पाहिजे, त्यांचा खंडणीच्या संदर्भात कसा सहभाग आहे याचा सगळा तपशील त्यांनी दिलेला आहे. परंतु आपली संकटमोचक असं पद मिळावं म्हणून ते काही बोललेले आहेत का, त्यांच्या मनामध्ये नेमकं काय आहे याच्याविषयी आता आज चर्चा सुरू झालेली आहे. आणि मग पुन्हा मुद्दा काय येतोय की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची फार काही अडचण होऊ नये आता या सोमनाथ सूर्यवंशींच्या मृत्यू प्रकरणाच्या चौकशी संदर्भात त्यांना जे खुलासे करावे लागतात, कारण सभागृहामध्ये वेगळं निवेदन केलेलं आहे. आता हे स्वाभाविक आहे की इतक्या तात्काळ लगेच त्याच्यावर खुलासा करणं, ती प्राथमिक अहवाल काय सांगत होता, प्राथमिक अहवाल सूर्यवंशींच्या मृत्यूचा की मारहाणीमुळं म्हणजे त्यांना मार लागल्यामुळं मृत्यू झालेला आहे. नंतर त्यांना माहिती देण्यात आली मुख्यमंत्र्यांना की तो श्वसनाच्या विकारामुळे झालेला आहे. आणि ज्या वेळेला छत्रपती संभाजीनगरच्या घाटीमध्ये शवविच्छेदन होतं त्याचा अहवाल काय तो वेगळा येतोय. मग प्रकाश आंबेडकर हे निदर्शनाला आणतात मुख्यमंत्र्यांच्या, त्यांची तास दोन तास भेट घेतात, त्यांना सगळं ते समजून सांगतात. मग ते सांगतात की आपण म्हणताय, ज्या मागण्या करताय त्याप्रमाणे आपण निश्चित कारवाई करू, हे सगळं मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे एकूण काय मुख्यमंत्र्यांकडे जी माहिती येईल, ज्या यंत्रणेमार्फत येईल त्याच्यातली सत्यता लक्षात घेऊन ते सांगत आहेत. परंतु हा जो सामाजिक आक्रोश आता तो अंगावर येऊ पाहतोय, आणि तो मग रोखायचा कसा? मग त्यासाठी आपल्या हातामध्ये आता सुरेश धस जर एवढं नाव कमवलेलं आहे त्यांनी या सगळ्या बाबतीमध्ये, तर आपण त्यांच्यावर का जबाबदारी देऊ नये म्हणून प्रशासनाच्या वतीने त्यांनी त्यांना ते लॉंग मार्च मध्ये पाठवलं आणि तो लॉंग मार्च एकदाचा थांबवला, कारण तो mumbai च्या दिशेने निघाला होता. मग आता एकूण हे काय की आता काँग्रेसचे म्हणजे लोकसभेतले विरोधी पक्षनेते राहुल गांधी हे परभणीला येऊन गेले. त्यांनी ते जे वक्तव्य केलं होतं की मारहाणीमुळेच हा मृत्यू झालेला आहे, संसदेमध्ये ते बोलले, त्याच्यानंतर रामदास आठवले बोलले, हे सगळं जे सुरू झालं त्याची वेळीच दखल घेतली असती आणि त्यांचं या सूर्यवंशी कुटुंबाचं समाधान होईल, सगळ्या समाजाचं समाधान होईल, हे एवढा खुलासा करायची वेळच आली नसती. म्हणजे जर तसं तुम्ही काम केलं असतं, हे सगळ्या पद्धतीने त्याला हे केलं, जसं त्या घोरबांडला निलंबित केलं, ज्यांनी खूप बळाचा अति वापर केला, त्याला पहिल्या दुसऱ्या दिवशीच निलंबित केलं, त्याची माहिती सभागृहामध्ये दिली आणि आज इतक्या 2 महिन्यानंतर बाकीच्या कर्मचाऱ्यांना निलंबित करतायत. तर हे सगळं याच्यामुळे तो राग वाढत चाललेला आहे. मग सूर्यवंशी कुटुंब असेल, बाकीचे नेते असतील, हे सगळे रोष व्यक्त करत आहेत आणि त्या परिस्थितीमध्ये सुरेश धस यांचं बोलणं जे आहे ते खटकलेलं आहे. आता ते म्हणतात की तो अर्धाच भाग दाखवला, मला नेमकं उलट काय म्हणायचं होतं ते समजून घेतलं नाही वगैरे वगैरे वगैरे. आणि हे राजकारण या कुठल्याही मृत्यू प्रकरणाचं हे असं त्याला वाटा फुटत जातात, राजकीय वाटा. आणि मुख्य म्हणजे ज्यांच्यावर अन्याय झालेला आहे, जे कुटुंब व्यथित झालेलं आहे, त्याला मात्र न्यायाची, खऱ्या न्यायाची अपेक्षा करतच बसावं लागतं. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.